बघा अशी पाच मिनिटात उकळ आलेली आहे सुंदर अशी. आणि बघा किती रस किती जाड झालेला आहे बघा. बघा मस्त असं आहे बघा, किती सुंदर बघा. आज आमचा बेत आहे ओले बोंबील, ओल्या बोंबलाचं कालवण. तर आपण आज वेगळे ओल्या बोंबलाच्या कालवणमध्ये आहे ना भेंडी टाकून करायचं आहे.
हम्म.
तर पाहूयात कसं करायचं ते. तर चला आपण दाखवूया सगळं काय काय लागतं. ओल्या बोंबलाचं कालवण बनवायचं आहे. तर मम्मी आपण मी आज भेंडी घालून बनवणार आहे. आज कसं बनवायचं ते आता आपण बघूया. तुम्ही खाल्लंय का कधी ओल्या बोंबलामध्ये भेंडी?
नाही, ओल्या बोंबलात नाही खाल्लेलं, कोलंबीमध्ये भेंडी खाल्लेली आहे.
हम्म. आज ओल्या बोंबलामध्ये भेंडी घालून बघा तुम्ही आज कशी रेसिपी आणि कशी होते, कशी टेस्ट लागते ती पाहूया सगळं.
बघूयात कसं. हां, पहिल्यांदाच बघितलं मी.
मस्त अशी बनवूया. हां, मी पण आज ट्राय करणार आहे.
कारण कोलंबीमध्ये आपण नेहमी खातो. यतीनला कोलंबीमधली भेंडी फार आवडते. निनादला पण.
मुलांना पण दोघांनाही आवडतात.
हम्म. पण
चला तर मग पाहूयात आपण साहित्य काय काय लागणार आहे. तर आज आपण ओल्या बोंबलाचं कालवण बनवणार आहे. त्या ओल्या बोंबलामध्ये आपल्याला भेंडी घालून बनवायचं आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला सांगते. तर हे आपले ओले बोंबील आहेत, एकदम असे ताजे मस्त मिळाले मला. हिरवं वाटण आहे, टॅमॅटो आहे, फोडणीसाठी लसूण आहे, चिंचेचं कोळ आहे, भेंडी आहे, मीठ, हळद, मसाला हे आपल्याला लागणार, थोडंसं गरम मसाला, असं आपल्याला सगळं लागणार आहे. लागणारे साहित्य सांगितलं, आता आपण पाहूयात. तर मी गरम झालेलं आहे, मी ऑलरेडी आधीच ठेवलं होतं. तर आपण तेल टाकून घेऊया. आता टाकून घ्यायचं आहे मस्त असं कडकडीत असं गरम होऊ द्या. ते तेल आपलं तापलेलं आहे, मस्त लाल होऊ द्यायचं आपल्याला आधी लसूण.
कांदा नाही टाकायचा का?
कांदा नाही टाकायचं, फक्त लसूण टाकायचं आपल्याला.
हम्म. लसूणच टाकायचं.
हम्म. लसूण चांगला लाल होऊ द्यायचे आपल्याला आणि मग टॅमॅटो टाकायचं आहे.
टॅमॅटो टाकायचं असेल.
हां, बोंबलाचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला, मोठे नाही ठेवायचे मिळत. मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर काय टॅमॅटो आणि भेंडी सारखेच टाकतात आपण शिजवताना. टॅमॅटो शिजवताना सारखेच टाकतात ना, भेंडी शिजवतो तेव्हा आपण टॅमॅटो सारखेच टाकतो. हे बघा टॅमॅटो टाकले मी.
हम्म.
आता आपल्याला थोडे शिजले की आपल्याला वाटण टाकायचं आहे. आता आहे ना असं प्रत्येकाला वेगवेगळ्या हे रेसिपीसाठी आहे ना, आता ओला बोंबलाचे फक्त कालवण माहिती होतं, त्याच्यात मग ते काय काय अजून टाकायचं ते माहीत नव्हतं. पण आता हल्ली कसं हे टाकून कसं वाटतं, ते टाकून कसं वाटतं, तर आता आपल्याला असं मला आयडिया आली की भेंडी टाकून बघूया रेसिपी कसं वाटतं ती, आणि चांगली झाली तर आपण सांगूया सगळ्यांना खूप छान झाली.
हम्म.
तर ही माझी रेसिपी आहे, मी ट्राय करणार आहे. एकदा मी केलेली तर मला आवडली, त्यामुळे आता म्हणलं चला सगळ्यांना अजून परत सगळ्यांना आपण दाखवूया रेसिपी कशी आहे. आता आपण वाटण टाकून घेऊया.
चांगलं.
वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा वाटण मस्त असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाचं हे राहिलं नाही पाहिजे, स्मेल राहिली नाही पाहिजे. पूर्ण असं छान असं शिजवून घ्यायचं आणि मग आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत.
हम्म. नंतर मग मसाले टाकून घ्यायचे.
हां, म्हणजे आपण चवीपुरती मीठ टाकूया. आता एक चमचा हळद टाकायची आहे, दोन चमचे मसाला टाकायचा आहे. तुम्हाला किती तिखट हवं असेल तर तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. हे सगळं टाकून झालं की आपल्याला भेंडी टाकायची आहे. भेंडी थोडी शिजू द्यायची आहे, मग बोंबील सोडायचे आहेत आपल्याला.
वाफेवरच शिजवायची का?
हां, वाफेवरती शिजवायची आहे आपल्याला. असे भेंडी टाकून घ्यायचे, छान लागते. मी एकदा करून पाहिली रेसिपी, मला आवडली, मग म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया ही रेसिपी, सगळ्यांना दाखवूया. आणि आता ओले बोंबील कसे एकदम असे छान असे फ्रेश मिळतात, बोंबील एकदम ताजे ताजे मिळतात.
हम्म.
तर थोड्या वेळ आपण झाकण ठेवूया आणि शिजून घेऊया. आपल्याला ना थोडंसं पाणी घालायचं, एकदम थोडंसं, हे बघा एकदम थोडंसं घालायचं बस. थोडंसं पाणी घातलं की आपल्याला असं ढवळून घ्यायचं. बघा मंद आचेवर भेंडी आपल्याला शिजत ठेवायची आहे.
तुम्ही करून बघा, मी एकदा ट्राय करून पाहिली आहे, खूप छान झाली होती, म्हणून मी तुम्हाला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते ही रेसिपी आणि तुम्हाला दाखवते. थोड्या वेळ ना असं झाकण ठेवायचं, थोडं गरम पाणी वरती ठेवून द्यायचं. तर थोड्या वेळाने ना चांगली वाफ बसली का आपली भेंडी चांगली असे शिजतात. तर थोड्या वेळाने आपण भेटूया. भेंडी शिजले का आपण पाहूयात आता कशी झाले. भेंडी अशी छान शिजली आहे शिजली आहे. तुम्हालाही मी दाखवते. बघा किती छान झालंय हे बघा, खूप छान झालेलं आहे. मस्त अशी शिजलेली आहे भेंडी. आता आपण आंबट टाकून घ्यायचे, चिंचेचं कोळ टाकून घ्यायचे. आता किती हवं आहे पाणी काय वगैरे ते आपण आधीच टाकून घ्यायचे. हे बघा छान होते, तुम्ही करून पहा, खूप सुंदर लागते. आणि आता आपल्याला बोंबील सोडायचे आहेत. असे बोंबील छानपैकी घालून घ्यायचे आणि पाच मिनिटात अशी रेसिपी तयार होणारी आहे. फक्त भेंडी शिजले की बोंबील शिजायला उकळी आली का बोंबील रेडी होणार आहे. पहा किती सुंदर होणार आहे, तुम्ही करून पहा घरी. हे बघा किती सुंदर असं जाड रस एकदम. बोंबलामध्ये जास्त असं धवळाधवळ करायचं नाही, कारण मग ते फुटतात. आता आपण वरती प्लेट ठेवून देऊया की आपली भेंडी रेडी झालेली आहे. ठेवून घ्यायचं आहे मस्त. पाच मिनटं वाफ आली का मग गॅस बंद करायचं. बघा अशी पाच मिनिटात उकळ आलेली आहे सुंदर अशी. आणि बघा किती रस किती जाड झालेला आहे बघा. बघा मस्त असं आहे बघा, किती सुंदर बघा. हे बघा भेंडी, हे बघा भेंडी कसे अख्खेच आहेत पूर्ण आणि मस्त शिजले आहेत, खूप सुंदर. आणि बोंबील पण बघा किती मस्त असे पूर्ण बोंबीलचे पीस फुटलेली नाही आहे, किती सुंदर आहेत बघा. आणि एकदम ताजे बोंबील आहेत. तसे तुम्ही करून पहा, खूप छान लागते ही रेसिपी. चवीनुसार मीठ मीठ जर कमी असेल तर टाकायचं.
आणि खूप छान होते एकदम अशी, एकदम तुमच्या पण तोंडाला असं पाणी सुटलं असेल ना बोंबलाची भाजी बघून. किती सुंदर आहे बघा, मस्त अशी टेस्ट आहे, एकदम चांगली येते. तुम्ही करून बघा फ्रेंड्स आणि कशी झाली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि सबस्क्राईब केलं नसेल बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजचे अपडेट मिळतील. तर हे नोटिफिकेशन तुम्ही नक्की फॉलो करा. कसं झालंय मम्मी?
प्राची छान आहे एकदम. बापरे, पहिल्यांदाच खाल्ली ना बोंबलामध्ये भेंडी.
हा ना, बोंबलामध्ये भेंडी खूप छान लागते.
हां, पण भेंडी चांगली लागतात बोंबीलपेक्षा.
ओले बोंबीलमध्ये बोंबल्यापेक्षा ओले भेंडीच खातील.
हां, भेंडीच खाईल.
मग तेच तर मी पण खाऊन बघते.
बघ बरं वीर बघ, एक नंबर.
रस्सा एकदम झणझणीत.
झणझणीत.
मस्त ना?
पहिले रसात पोट भरली.
मस्त.
सगळं खाऊन बघ ना, रस रस नाही का, हे पण खाऊन बघ ना भेंडी कशी झाली.
भेंडी पण खाल्ली मी.
भेंडी तर भारीच लागतात.
भेंडी पण मी पहिले खाल्ली.
एक नंबर.
खूप सुंदर ना
हा,
काकी माझी भेंडीची.
तिकडे.
भेंडीच चांगले लागतात बोंबल्यापेक्षा.
हम्म
अगं चवीस पहिल्यांदा खाल्ली मी.
हा ना,
मी का पहिले खाल्ली?
आम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा खाल्ली.
काकी माझी फेवरेट.
आपण कसं कोलंबीमध्ये भेंडी टाकतोय मला माहिती होतं, पण बोंबला तसं नाही मला माहिती.
ही माझी रेसिपी आहे. ओल्या बोंबल्यामध्ये आहे ना, ओल्या बोंबीलमध्ये भेंडी टाकायचं ही माझी रेसिपी आहे.
हां,
तुम्ही ट्राय करा, खूप छान होते आणि खूप टेस्टी बनली आहे.
सर्वांनी फर्स्ट.
एकदम झणझणीत आणि एकदम अशी चविष्ट आणि एकदम असं
खरंच फारच छान हा, एकदम एक नंबर.
खूप सुंदर.
खूप सुंदर, मला तर आवडली.
असंच तुम्ही करून बघा, ट्राय करा तुम्ही.
हां.
मी एकदा करून पाहिली होती, मला आवडली, त्यामुळे तुमच्यासोबत पण मी ही शेअर केली.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली
जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.
Always keep smiling and bye bye.